नमस्कार, आई रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर चला आपण झटपट होणारा प्रसादासारखा शिरा बनवतोय, तर त्याच्यासाठी काय काय साहित्य लागतं ते बघूया आणि व्हिडिओला सुरुवात करूया. चला तिथं रवा बनवण्यासाठी काय काय साहित्य घेतलं ते सुद्धा बघूया. सर्व साहित्य रेडी करून घेतलं आपण, तर बघू शकता साहित्य रेडी करून घेतलं का जास्त वेळ लागत नाही बनवायला. तर बघू शकता इथं घेतले आपण रवा भाजून घेतला, दूध घेतले नॉर्मल गरम करून, मनुके, काजू, विलायची आणि बदाम, तर तूप, साखर हे सुद्धा आपण घेतलेले आहे. तर बघू शकता इथं तूपसुद्धा घेतले आणि साखरसुद्धा आपण घेणार आहे. तर साखर तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. तर इथं लगेचच आपण छोटीशी एक वाटीचा म्हणा आपण तूप घालून घेतलं. तर छानपैकी तूप वितळलं का लगेचच आपण जेणेकरून इथं का काजू बदाम घेतले ते फ्राय करून घ्यायचे. तर मंद गॅसवर छान मस्त फ्राय फ्राय करून घ्यायचे. तर काजू, बदाम, मनुके, विलायची सगळं आपण साहित्य घालून घेणार आहे इथं तुपामध्येच. आणि आपण जेणेकरून अगोदर रवा भाजून घेतला आहे ज्याच्या त्याच्यामुळं आपण लगेच डायरेक्टच आपण इथं रवा करायला घेणार आहे, जेणेकरून सगळं साहित्य घालून घेणार आहे. तर इथं मनुकेसुद्धा घालून घेतले. तर मनुके थोडेसे शेवट घालायचे जेणेकरून छानपैकी ते असे टम्म फुगले किंवा काळे पडतात. तर थोडेसे काजू बदाम झाले फ्राय दोन तीन मिनटं का नंतर मनुके घालून घ्यायचे. इथं दूध घालून घ्यायचं. तर आपण कितपत रवा घेतला त्या पद्धतीने दुधाचा वापर करायचा. दूध नसेल तर तुम्ही पाण्याचा सुद्धा वापर करू शकता, पण दुधाने छानपैकी टेस्ट लागते. तर बघू शकता तो आपण इथं तूप वगैरे घालून आणि छान याला उकळी करून घ्यायची. लगेचच आपण एक ते दीड वाटी साखरसुद्धा घालून घेतली. तर साखर मी मगाशीच म्हटलं तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. मस्त साखर घालून आणि उकळी आली तर जेणेकरून जो रवा आपण भाजून घेतला तो मंद गॅस करायचा आणि छानपैकी इथं एकसारखा हलवत गठुळ्या होऊन द्यायच्या नाही. तर बघू शकता एकसारखा हलवत आपण इथं मंद गॅस करून घेतला, जास्त फास्ट गॅस करायचा नाही. तर बघू शकता ह्या पद्धतीने मस्त असा मिक्स करून घेतला. तर थोडं दोन तीन मिनटं आपण एकसारखा हलवत राहणार आहे आणि जेणेकरून याला झाकण ठेवून आपण पाच ते दहा मिनटं शिजवून घेणार आहे मंद गॅसवर. फास्ट गॅस करायचा नाही, जेणेकरून खाली रवा लागण्याची शक्यता असते. तर बघू शकता मस्त असं आपलं आता मिक्स करून झालं. तर आपण आता पाच मिनटासाठी याच्यावर झाकण ठेवून घेणार आहे. तर पाच मिनटासाठी आपण झाकण ठेवून घेतलं, पुन्हा परत मध्ये तर थोडंसं मिक्स करून घेतलं आणि पुन्हा परत आपण झाकण ठेवून घेणार आहे, जेणेकरून छानपैकी आपला शिजला रवा का मस्त फुलून येतो. तर दुप्पट रवा होतो, बघू शकता. चला झाकण ठेवून पाच मिनटं पुन्हा परत आपण कमी गॅस करून ठेवला आणि मस्त असा आपला रवा आता बघू शकता डब्बल फुगला आणि छानपैकी मोकळा सुटसुटीतसुद्धा झाला. तर बघू शकता छान असा प्रसादासारखा रवा आपला रेडी झाला. तर नक्की बनवून बघा, लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.